चला तर बघूया आज ज्याचा खून झाला तो गणेश काळे नेमका होता कोण. गणेश काळेचं संपूर्ण कुटुंब हे येवलेवाडीमध्ये राहतं. गणेश काळे ऑटो चालवायचा, त्याच्यावरती एक गुन्हाही दाखल करण्यात आलेला होता. वनराज आंदेकरच्या खुनाचा आरोपी असलेला समीर काळे आणि आयुष कोमकर प्रकरणामध्ये आरोपी असलेला Datta Kale हा त्यांचा सख्खा भाऊ होता. 6 राऊंड फायर करून गणेश काळेला संपवण्यात आलं. इतकंच नाही तर टोळीयुद्ध आणि बदल्यामधून हा खून झाल्याचं आता स्पष्ट झालेलं आहे. आता बघूया समीर काळे नेमका कोण होता. आता समीर काळे हा जो मृत झाला त्या गणेश काळेचा भाऊ तर होता, पण सोमा गायकवाडच्या टोळीमध्ये काम करत होता. हे सगळेच पूर्वी आंदेकर टोळीचे सदस्य होते, मात्र त्यांच्यामध्ये वाद झाले आणि ते त्यातनं बाहेर पडले. घरातले लोक सेफ ठेवून आमच्यावरती मोक्का आणि जिल्हाबंदी लावली या रागामधून त्यांचं आणि वनराजचं वैर निर्माण झालं. त्यातच कोमकरांनाही वनराजचा बदला घ्यायचा होता. अखेर त्यांनी एकत्रित येऊन वनराजला संपवलं आणि आत्ताच्या घडीला समीर काळे हा न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. आता बघूया याच प्रकरणामधला Datta Kale नेमका कोण. Datta Kale आणि समीर काळे हे भाऊ तर आहेतच, पण वनराजच्या हत्येचा बदला म्हणून कृष्णा आंदेकरने सोमा गायकवाडचं कुटुंब संपवायचं ठरवलं आणि त्यावेळी रेकी करण्याची जबाबदारी दिली दत्ता काळेला. हा Datta Kale या गायकवाड कुटुंबावरती लक्ष ठेवून होता, मात्र काही कारणाने पोलिसांनी त्याला पकडलं आणि हा सगळा प्लॅनच फिसकटला. मात्र त्यानंतर हा प्लॅन बदलून त्यांनी आयुष कोमकरला मारलं आणि हत्येचा एक प्रकारे बदला घेतला. मात्र या प्रकरणामध्ये Datta Kale आत्ताच्या घडीला न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. याच दत्ता आणि समीर काळेचा भाऊ म्हणजे आज ज्याची हत्या झाली तो गणेश काळे. गणेश काळे रिक्षा चालवायचा, त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी असून एक गुन्हा दाखल आहे. ज्या पद्धतीने त्याला संपवलं गेलं ते जर बघितलं तर या प्रकरणाला टोळी युद्धाचीच झालर आहे हे स्पष्ट आहे. आंदेकर आणि कोमकरांची स्टोरीच अशी आहे ना की या दोनही कुटुंबांनी एकमेकांच्या बदल्याच्या आगीमध्ये अक्षरशः सगळ्यांना संपवून टाकलं आणि या प्रकरणामध्ये आता काळे कुटुंबाची एंट्री झाली. आजूबाजूचे CCTV सध्या पोलीस तपासतायत. 10 पथकं ही तपासासाठी रवाना करण्यात आलेली आहे. या प्रकरणामध्ये ज्या टू व्हीलरवरनं गोळी झाडण्यात आली त्या टू व्हीलरला नंबर नसल्याचं स्पष्ट झालेलं आहे. आता याच्यामध्ये नेमकं काय दिसतं, फॉरेन्सिक रिपोर्ट काय येतात आणि या सगळ्या प्रकरणामध्ये नेमकी कोणी कोणाचा बदला घेतला, पुण्यामधलं टोळीयुद्ध खरंच थांबलंय की ते अजूनही सुरू आहे, या सगळं बघावं लागेल. प्रत्येक अपडेट आम्ही तुम्हाला देत राहू. सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.